ते रडणं नाही ग, याला स्वरज्ञान म्हणतात.
असं आहे का?
तो असे त्या केजरीवालचं तोंड पडल्यावर काय करायला लागली? तो केजरीवाल आज दिल्लीमध्ये असाच रडून राहिला.
जाऊ दे भाऊ, तू माहिती
मावशी, अगं याच्या आणि माझी ओळख नाही पाळख नाही, कधी घरी येणं नाही, जाणं नाही, बसणं नाही, उठणं नाही. अगं हलकट मेल्या मुर्द्याने कधी 5 रुपयाचा चहा सुद्धा पाजला नाही बाई. आला आला आणि माझा नाजूक हात धरला ग बाई. अगं बाई बाई.
त्याला हात धरायला एवढा पाहून जर करावा लागतो.
गा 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 ग, म्हणजे कधी घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, बोलणं बी नाही चाललं बी नाही, हे बी नाही ते बी नाही.
हो ना ग मावशी? हो ग मावशी, चाललं नाही ना?
बापरे, चहा नाही पाणी नाही काय?
हो ग मावशी, हात धरला बाई.
आला मला डायरेक्ट हात धरला. एका पर पुरुषाने तुझा हात धरला, तो काय राग बी घेतो का नाही?
येतो ना ग मावशी.
रागात बोलती ना त्या बाई बाई बोल डायरेक्ट. हा ए नालाय का, ए बेशर्म्या, अरे लाज कुठे ठेवलीस?
काय बोलू ग? ए नालायका, ए बेशर्म्या, अरे लाज कुठे ठेवली?
गड्यावानी गडी, पाण्यावानी फळकन होतो तो.
गड्यावाली गडी, अगं त्यांना काय तुपाची धार लावा का ग मावशी?
अ भाऊ पोलीस सोड दादा.
ए एकदा पकडलं म्हणजे मी सोडत नसतो ग.
बापरे, आता धरलं नाही सोडणार.
आता मी धरलंय, नाही सोडणार. आता नाही सोडणार.
अरे भाऊ सोड रे भाऊ, पोरीला त्रास होऊ लागला, सोडणार आहे.
मावशी
आता मी सोडला, आता काय धरू?
आता ये धर. अरे पगार धर रे भाऊ, पगार धर ना आप्पा.
काय काय कोण ग तुम्ही, कुठे निघाल्या तेवढ्या लाल पिवळ्या?
लाल पिवळ्या रंगाच्या साड्या घालून आम्ही बाजारला निघालो भाऊ.
बाजारला कोणाच्या हुकमाने?
नवऱ्याचा हुकूम.
तुम्हाला हे माहित नाही का रस्त्यावर तुमच्या नवऱ्याचा नवरा उभा आहे म्हणून?
अगा का
हा रस्ता माझा आहे, या रस्त्यावर हक्क माझा आहे. माझ्या परवानगीशिवाय कोणी बाजारला जात नाही. तुम्ही बिगर परवानगीने बाजारला निघाला तर तुमच्या बापाचा रस्ता आहे काय?
ए बाबाचं नाव काढ नको रे, बाबाचं नाव काढ नको.
हा, अजिबात हलू द्यायचं नाही. पुढे पाय टाकायचा प्रयत्न केला तर मी एकेकाची फाडल्याशिवाय राहणार नाही.
काय भाऊ?
तुमची साडी सोबत चोळी.
हा यांची फाड भाऊ, माझी तर पहिलीचीच फाटलेली, माझी काय फाडतं? काय भाऊ काय पाहिजे तुला? दही दूध तूप लोणी का माझा बटाटा वडा खातो?
पहिल्यांदा मला ओळखा मी कोण आहे म्हणून.
हा हा तू
या तळपायाच्या नखापासून या डोक्याच्या केसापर्यंत मला न्याहाळून बघा मी कोण आहे.
आता सॉक्स घालणार कस काय नको दिसतील, पण जाऊ दे तरी बी. पाय काय म्हणाला?
काय म्हणताय का?
पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नाकापर्यंत ओळख म्हणतोय मुतारी कुणाची?
ए मुतारी नाही पोरती. अगं उलटी पालटी मुन्सिपाल्टी झाली ना ग मावशी.
हा हा हा
काय ग उलटलीस तू?
हा मी उलटी झाली. ते काय झालं भाऊ, म्हणजे म्हातारपणात झालं, हे नका गेले वर आणि केस आले खाली.
हा, आता तुम्हाला माझी ओळख देईपर्यंत तुम्ही सगळ्या गवळणी हात जोडा.
हा पोरींनो आता जोड्या घ्या आणि भाऊचं मुसळ फोडा. मारू नको बरं
सगळ्या गवळणी हात जोडा, पाय जोडा, दोघं डोळे बंद करा आणि तुमचा तिसरा डोळा थोडासा उघडा ठेवा.
भाऊ.
हा, काय झाले?
मार खायची तलब बिलत झाली का? अरे या पृथ्वी तलावर जेवढे काही प्राणी मात्र पशुपक्षी सगळ्यांना दोन दोन डोळे दिले, तिसरा डोळा कुठून काढणार भाऊ तू?
अगं वेडी, तुला माहितीये का तिसरा डोळा म्हणजे ज्ञानचक्षु, जो तृतीय नेत्र तो भगवंताला महादेवांना पाहिला का तू, की ज्यातून त्या दृष्टीने सर्व विश्वाचे दर्शन घडतं, त्याला म्हणतात तिसरा डोळा म्हणजे ज्ञानचक्षु.
काय? हा हा असं आहे का? म्हणजे तू तिरकुटातल्या डोळ्याबद्दल बोलतोयस का?
कशाबद्दल?
तिरकुटातला डोळा,
हा, तिरकुटला नाही, तृतीय नेत्र.
तृतीय नेत्र.
मी चिटिया नेत्र पाहत होते भाऊ. जाऊ दे सांग. नाही कोण असतो.
करू सुरुवात.
हा कर भाऊ.
हात जोडा. हे काय?
जोडलं रे भाऊ आता.
काय झालंय तुला?
भाऊ 3 दिवस झाले माझी कुत्री अशी निवडून निवडून मेली भाऊ. तसा चिवळू लागला. हा, हो.
अगं वेळी ते रडणं नाही ग, याला स्वरज्ञान म्हणतात.
असं आहे का?
तो असे त्या केजरीवालचं तोंड पडल्यावर काय करायला लागली? तो केजरीवाल आज दिल्लीमध्ये असाच रडून राहिला.
जाऊ दे भाऊ, तू माहिती सांग बरं तुझी.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशमेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं लोकैकनाथं.